एज्युकेशनल गाईड या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण patralekhan पाहणार आहोत. तर या पत्राचा विषय आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारं पत्र. म्हणजेच तुमच्या मैत्रिणीला किंवा मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारं पत्र आपल्याला लिहायचं आहे. चला तर मग पत्र लिहायला सुरुवात करूया. सर्वात आधी पत्राच्या किंवा कागदाच्या डाव्या बाजूला तुमचा पत्ता लिहायचा आहे. म्हणजे तुम्ही जिथे राहता तो पूर्ण ॲड्रेस तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर त्याच्याच खाली तुम्हाला दिनांक लिहायचा आहे. म्हणजेच ज्या दिवशी तुम्ही पत्र लिहित आहात त्या दिवसाची तारीख तुम्हाला तिथे लिहायची आहे. आता दिनांकच्या खाली तुम्हाला याप्रमाणे पत्र लिहायचे आहे. जर तुम्ही मित्राला पत्र लिहित असाल तर प्रिय मित्र आणि तुमच्या मित्राचे नाव. जर तुम्ही मैत्रिणीला पत्र लिहित असाल तर प्रिय मैत्रीण आणि तुमच्या मैत्रिणीचे नाव लिहायचं आहे. आता इथे मी मैत्रिणीला पत्र लिहित आहे म्हणून प्रिय मैत्रीण नेहा, सप्रेम नमस्कार. याखाली तुम्हाला पत्राचा मजकूर लिहायचा आहे. प्रथम तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मला माहीत पडले की तू दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील वाढदिवसाची प्रशस्त पार्टी देणार आहेस.
तुझ्या वाढदिवसाच्या पार्टीत सामील होण्याची माझी फार इच्छा होती. परंतु उद्यापासून माझ्या शाळेच्या परीक्षा सुरू होत असून पुढील पंधरा दिवस चालणार आहेत. त्यामुळे मी तुझ्या वाढदिवसाला येऊ शकत नाही, याचे तू वाईट वाटून घेऊ नकोस. मी मे महिन्याच्या सुट्टीत तुला भेटायला येईन. तेव्हा आपण खूप मज्जा करू.
माझ्याकडून तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. तुझ्या वाढदिवशी येऊ न शकल्यामुळे क्षमा असावी. तुझ्या आई-वडिलांना माझा नमस्कार. कळावे. आणि आता पत्राच्या शेवटी उजव्या बाजूला तुम्हाला तुझीच मैत्रीण आणि त्याखाली तुमचं नाव लिहायचं आहे. तुझीच मैत्रीण राखी. मित्रांनो, जर तुम्हाला patralekhan वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारं पत्र आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.